36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिखलदरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काटकुंभ पोलीस चौकी अंतर्गत डोमा गावातील गर्भवती महिलेला येथील आशा वर्कर आणि तिचा पती अमित जगलाल अथोटे, राहणार डोमा, यांनी गावातीलच गरोदर महिलेला किरकोळ कारणावरून पोटावर आणि गुप्तांगावर जोरदार मारहाण केल्यानं ती गंभीररित्या जखमी झाली आहे. गर्भवती महिला राणी अजय अथोटे आणि पती अजय अथोटे यांना डोमा येथील आशा वर्कर, त्याचा पती अमित अथोटे आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी लाठ्या काठ्यांनी, विटांनी जबर मारहाण केली आहे. जखमींना जवळच्या चुरणी येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं आहे. गर्भवती महिलेला रक्तस्राव सुरू झाल्यानं गर्भपाताची दाट शक्यता वर्तवली जाते. मारहाणीमध्ये गर्भवती महिलेला मारहाणीत दातसुद्धा पडलेले असून तिच्या पतीला विटा आणि लाकडी दांडक्याने डोक्यावर मारहाण केल्यानं मोठा रक्तस्राव सुरू होत आहे. सदर गर्भवती महिलेनं आशा वर्कर महिलेला म्हटलं की त्याच्या घरचे पाणी हे तिच्या घरच्या नवीन बांधकामावर येत आहे. माखलेले पाणी नवीन बांधकामावर येत असल्यामुळे ते पक्के होणार नाही, तुटून पडेल असं म्हटलं असता आशा वर्करने तिच्या पतीला आणि त्यांच्या काही नातेवाईकांना बोलावून अजय अथोटे यांच्या डोक्यावर विटा आणि लाठीकाठीनं मारहाण सुरू केली. त्यामध्ये अजय आणि तिची पत्नी राणी ही गंभीर जखमी झाली. दोघांनाही शासकीय ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे उपचार सुरू आहे. अजयची पत्नी राणी यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. घटनेची माहिती चिखलदरा पोलीस स्टेशन ठाणेदार यांना मिळताच घटनास्थळावरून अमित जगलाल अथोटे आणि त्यांची पत्नी, एक मुलगा अशा तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय आणि एक मुलगा फरार असल्याचं समजलंय. मारहाण करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलंय. बातमी लिहीपर्यंत चिखलदरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रशांत मसराम तसेच चौकी जमादार शंकर तायडे आणि पोलीस कॉन्स्टेबल विवेक कोकरे घटनेचा तपास करत आहे. परिसरामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण येत असून शासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या आशा वर्करने आणि तिच्या पतीने नातेवाईकांनी कपडे काढून मारेपर्यंत जीवघेणा हल्ला करणं कितपत योग्य आहे, अशा क्रूर प्रवृत्तीच्या लोकांवर काय कारवाई होते हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असेल. आशा कार्यकर्त्यांची भूमिका प्रत्यक्षात गर्भवती महिला आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सेवा आणि मार्गदर्शन प्रदान करणे आहे. परंतु या प्रकरणात आशा कार्यकर्त्या आणि तिच्या पतीनं गर्भवती महिलेवर हल्ला करणे जे अत्यंत निंदनीय आहे. ही घटना आशा कार्यकर्त्यांच्या भूमिकेच्या आणि जबाबदारीच्या विरुद्ध आहे आणि दोषींवर कठोर कारवाई केली पाहिजे. आशा वर्कर यांना सेवेतून काढण्यात यावे ही मागणी जोर धरू लागली आहे. या घटनेची दखल आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती हे घेतील का, असे प्रश्न आता नागरिकांमध्ये उपस्थित झाले.
ये जो आपको लगा और ये भाई, ये मतलब ये घटना कैसे क्या हुई, कहाँ हुई?
संडास का गड्ढा खोदा था।
हाँ.
तो संडास के गड्ढे में 2 महीने से पानी नहीं छोड़ा उनने। कल हमने बेड डाला सर, तो बेड डालने के बाद में उनने पानी छोड़ दिया और हमारा बेड भी खराब हो गया. उनको बोलने को गए तो उनने घर चढ़ के आके मार रहे।
किसको किसको मारा?
मेरी घर वाली को और मेरे को।
पहले ये कि नहीं सर, अंदर ही थे घर में, मैं कोठे में थी। तो जो मारने के लिए आया था ना, वो दो लड़के थे और उसका बाप था और वो लड़के की माँ भी थी। तो पहले वो उन दो लड़के भी आ गए और उसकी औरत भी आ गई।
आपको कहाँ कहाँ मारा?
ये देखो ना सर, कितना बेकार बेकार मारा है ये।
और गाल
सब जगह पूरे दांत भी मेरे टूट गई है, पूरा मुंह सूजा है मेरा ये पूरा सब जगह ऐसा ही है मेरा। ये
और बाकी जगह भी जख्म है?
ये ईट मारा है सर, पूरा आंख भर मारे मारा है सर।
हाँ, अब बाकी आप गर्भवती है?
हाँ, मैं प्रेग्नेंट हूँ सर। वो आशा वर्कर है, फिर भी उसने मुझे इतनी बुरी तरह से मारा सर।
हाँ, एक आशा वर्कर ने आपको मार
आशा वर्कर ने इतनी बुरी तरह से मारा सर।
नाम क्या है उनका?
वो आशा को बाया उनकी गरोदर वाली उनकी देख रेख करती, वो कैसे आया, कैसे आया? ऐसे वाले को क्या?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.